महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. मी सौ स्मिता रमेश कोठावदे, नाशिक. आज आपल्या सर्वांपुढे चैत्र महिन्याच्या चौदस निमित्त आई भगवतीच्या स्फूर्तीने लिहिलेलं एक खानदेशी गाणं सादर करणार आहे. बघा, चैत्र महिना, त्यात चतुर्दशी आली की त्याला चौदस म्हटला जातो आणि सर्व देवी भक्तांना एक उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. त्यात प्रत्येकाच्या घरी बोणं भरलं जातं, तर काही समाजामध्ये दिवा लावणे किंवा आरत्या करणे असं म्हणण्याचा प्रघात आहे. तसंच आनंदाची एक गोष्ट म्हणजे अर्धपीठ निवासिनी सप्तशृंगी मातेचा यात्रा उत्सव या काळात असतो आणि त्यामुळे त्या खानदेशी लोकांना साजेसं म्हणजे जळगाव, धुळे, चाळीसगाव आणि कसमादी पट्टा यात मुख्य बोलीभाषा ही अहिराणी किंवा खानदेशी ही आहे आणि ह्या सण उत्सवाला साजेशी असे एक खानदेशी गीत जे स्वयंरचित आहे ते मी आपल्यापुढे सादर करीत आहे. तर आपण सर्व भक्तांनी ते एकदम भक्तिभावाने ऐकावं आणि आवडलं तर लाईक आणि शेअर करावं. मारस तुले हाका व माय तुले, व माय तुले येनं पडी. मारस तुले हाका व माय तुले, व माय तुले येनं पडी. भगतना हाकले माय व माय तुले, व माय तुले येनं पडी. भगतना हाकले माय व माय तुले, व माय तुले येनं पडी. सईतना महिना ऊन शे भारी, सईतना महिना ऊन शे भारी. भगत उना माय तू नावदारी, भगत उना माय तू नावदारी. आशा बी उणा मझार, आहा आषाढी उणमझार व माय तुले, व माय तुले येनं पडी. उनना चटका माय हे चांदणे करणं पडी. उनना चटका माय हे चांदणे करणं पडी. आणि मारस तुले हाका व माय तुले, व माय तुले, व माय तुले येनं पडी. सईतणा चावदस बोणाणी घाई, सईतणा चावदस बोणाणी घाई, आणि सईपाक कैया माई घाई घाई, आणि सईपाक कैया माई घाई घाई. आव 14 प्रकार कयात माय तुना, व माय तुना भोजनले. आणि 14 प्रकार कयात माय तुना, व माय तुना भोजनले. आणि वाढी वियाणात माय, आणि वाढी वियाणात माय, हे माय तुना नैवेद्यले. आणि वाढी वियाणात माय, माय तुना नैवेद्यले. आणि उभा बी आईनात माय, व माय तुनी, व माय तुनी आरतीले. भक्तणा हाकले माय आणि भगतना हाकले माय, व माय तुले, व माय तुले येनं पडी. आणि मारस तुले हाका, व माय तुले, व माय तुले, व माय तुले येनं पडी. हे मायन भोजन मायण बोण, मायण भोजन मायण बोण. कुळाचारण माय ठेव ध्यान, कुळाचारण माय ठेव ध्यान. व चुकण मुकण माय, हे चुकण मुकण माय, हे माय तू, व माय तू पोटात घाल. चुकण मुकण माय, हे माय तू पोटात घाल. भगतना अपराध माय, आणि भगतना अपराध माय, माय तू पोटात घाल. चरण तुन व माय, व चरण तुन व माय, हे माय म्हण, व माय म्हण तीर्थस्थान. आणि चरण तुन व माय, हे माय म्हण तीर्थस्थान. सदा राहू दे माय, आणि सदा राहू दे माय. माय मले, व माय मले, व माय मले तून ध्यान. सदा राहू दे माय, हे माय मले तून ध्यान. आणि भगतना तालवर मी भगतणा चालेवर, व माय तुले, व माय तुले नाचनं पडी आणि मारस तुले हाका. व माय तुले, व माय तुले, व माय तुले येनं पडी आणि मारस तुले हाका. व माय तुले, व माय तुले येनं पडी.